आयोजन करण्यात आले.
आज या ठिकाणी निशिगंध तावरे मित्रमंडळाच्या वतीने निशिगंध तावरे यांचा वाढदिवस साजरा करत असताना माळेगावच्या तरुण युवकांनी सर्वांनी एकत्र येऊन त्यांच्या मित्रमंडळाने की आपल्याला जे लोकांना गरजेचं आहे असं रक्तदान शिबीर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आज हे आपलं पाचवं वर्ष आहे की हे बाबा मित्रमंडळ हे जे काम करतात याला पाचवं वर्ष होत असताना त्यात सांगायचं तात्पर्य एकच आहे, गेल्या वर्षी ज्यावेळी रक्तदान शिबीर झालं त्यावेळेला 225 बाटल्याचं आपल्याला रक्तदान आपल्या रक्तदात्यांनी दिलेलं होतं. त्याच्या आदल्या वर्षीचा विचार केला तर 180चं केलेलं होतं. त्याच्या अगोदरचा जर विचार केला त्यावेळेला 150 होत्या. अशा पद्धतीने आजपर्यंत या 5 वर्षामध्ये 1000च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान देऊन आपल्याला रक्तदान केलेलं आहे. आणि हे करत असताना की आपले निशिगंध तावरे हे मनमिळावू व्यक्ती आणि शांत स्वभावी की ज्यांना सर्वांना बरोबर घेऊन जाणारे व्यक्ती आहे आणि त्याच्याच माध्यमातून आज असलेल्या तरुण युवकाला रंजन काका तावरे यांनी त्याला माळेगाव सोसायटीचं चेअरमन पद हेही दिलं आणि तेही कामकाज त्यांनी चांगले व्यवस्थितपणे चालवलेलं आहे. आणि भावी काळाचं काही तरुणांच्या म्हणण्यातून येतं की भावी काळातील आपल्या नगरपंचायतीचे भावी नगरसेवक अशा पद्धतीने काही तरुण युवक त्यांना संपवतात आणि सदैव बोलत असतात. आणि आपल्याला त्यांना मी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बारामती अजितदादा गटाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांना असंच दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचे आयुष्य आणि जीवन निरोगी जावो हीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
निशिगंध तावरे हे सामाजिक कार्यकर्ते असून अत्यंत धडाडीचे कार्यकर्ते आहे आणि जे लोकांच्या मूलभूत सुविधा असतात प्रत्येक गोष्टीत त्यांच्यावाला विधायक कार्य ते करत राहतात. प्रत्येक वाढदिवसाला त्यांचं काही ना काही वेगळा आगळा कार्यक्रम असतात आणि ह्या कार्यक्रमाला आमच्यातर्फे पूर्णपणे त्यांना शुभेच्छा आहे. माझ्या जोशी समाजाच्या तर्फे व मी गावाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हाताने लोकांची गोरगरिबाची सेवा घडावं अशी शुभेच्छा देतो आणि म्हणून.
माळेगावमधील एक तरुण आणि धडाडीचे कार्यकर्ते निशिकांत तावरे हे आमचे बांधकरीच आहेत. त्यांचं समाजकार्य फार बघण्यासारखं आहे. नेहमी त्यांच्या प्रत्येक वॉर्डमध्ये कुठं लाईट नसलं, कुठं पाणी नसलं तर त्याच्यासाठी ते धडपडीने सर्वांना सहकार्य करतात. त्यांच्या मित्रमंडळाने दरवर्षी प्रमाणे यंदा पण रक्तदान शिबिर ठेवले आहे. रक्तदानाचं फार महत्त्व, ॲक्सिडेंट वगैरे झाला आपला तर आपल्याला त्याचं फार महत्त्व जाणवतं. माझा एक ॲक्सिडेंट झाला होता, त्यावेळेला मला रक्त हे किती आवश्यक आहे माणसाच्या दृष्टीने ते मला कळालं. तसंच त्यांची शेती माझ्या शेजारीच आहे, त्यांच्या शेतीचा व्यवसायसुद्धा अतिशय एक नंबरचा करतात. नुसतं समाजकार्य न करता आपला प्रपंच चांगला करतात, त्याबद्दल. आणि ह्या यंदा त्यांचं 5वं वर्ष रक्तदानाचं आहे. इथून पुढचे त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तुझं कुठं रक्त आहे? हो, आहेत होय. हा, माळेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, विकास सोसायटीचे चेअरमन निशिगंध तावरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिर.
हॅलो बापूजी, नमस्कार. आम्ही इथे रक्तदान शिबिरात येतोय. हो, कधी झालं? एक तास झाले येऊन. आलाय आता घरी गेलो थांबलोय. होय.
शुभेच्छा द्या की, शुभेच्छा द्या.
शुभेच्छा.
तिथंच तिथंच तिथं.
चहा प्यायचा का तुम्हाला? शुगरवाल्यांनी चहा प्यावा.
हा, तिकडे आहे रे.
शुगरवाल्यांनी चहा प्यावा.
बोल मग तिकडं उभं राहून बोल.
तिथं या. चेअरमनला बोलवा की, चेअरमनला बोलवा की. निशिगंध तावरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिर सोहळ्यातून थेट.
आले का?
चेअरमन आले, चेअरमन.
चेअरमन.
बोलायचं इथं. तिथे घ्यायचं. हो चेअरमन.
बरं, तिथंच घ्या, तिथंच घ्या.
जरा हे प्रतिक्रिया द्यायची द्यायची बरं.
हां हां,
आमचे मित्र माळेगाव सहकारी सोसायटीचे चेअरमन निशिगंध तावरे यांचा आज वाढदिवस संपन्न होत आहे. गेले 10 वर्ष झालं, 10-15 वर्ष झालं त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेले 5 वर्ष झालं ते वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर घेत आहेत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हा उपक्रम त्यांनी गेले 5 वर्ष माळेगाव परिसरामध्ये राबवला जात आहे. या रक्तदानातून अनेकांचे प्राण वाचले जाणार आहे, ही भूमिका त्यांची आहे आणि या उद्देशाने त्यांनी हे एक चांगला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा एक रक्तदानाचा पायंडा पाडलेला आहे. लोकांना कळावं की रक्तदान हे किती सर्वश्रेष्ठ दान आहे, हा उद्देश त्याच्या पाठीमागचा आहे. खरं तर म्हणजे निशिगंध तावरे यांनी हा जो अभिनव उपक्रम राबवला आहे, या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने लोकांवर याची जबाबदारी की रक्तदानाची जबाबदारी त्यांनी हे करून मदत करण्याचा त्यांचा तो उद्देश आहे. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम अनेक वाढदिवसाच्या निमित्ताने राबवले जावेत हीच एक प्रामाणिक इच्छा आहे. त्यातला कट करा हां.
लाईव्हलाच आहे, असं द्या, काय नाही. नमस्ते. बोलताय का? माळेगावातील सामाजिक रत्न निशिगंध तावरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित.
शूटिंग नंतर काढा.
गॅप पडतोय.
त्याला घे बारक्याला.